gautamipatil संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारी, आपल्या शोमधून बक्कळ रक्कम घेणारी, मानधनाचा आकडा पाहून तुम्ही सुद्धा धक्का बसेल. गौतमी पाटील सध्या सेलिब्रिटीपेक्षा पण कमी नाहीये. तिचे लाखोंचे चाहते सुद्धा आहेत. महाराष्ट्रामध्ये गौतमी पाटील हे सर्वात जास्त लोकप्रियता आहे. गौतमीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल चाहत्यांना अजून काही जाणून घ्यायची इच्छा असते. त्यातील चाहत्यांना पडलेला प्रश्न म्हणजे एका शोसाठी गौतमी पाटील किती पैसे घेते? ती महाराष्ट्रातील सर्वात जास्त मानधन घेणारी कलाकारांपैकी एक बनली आहे. चला जाणून घेऊयात आपण. सध्या दहीहंडीचा मोठा उत्सव साजरा झाला. अनेक ठिकाणी मोठे मोठे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक सेलिब्रिटींची हजेरी लावली. त्यातलाच एक होती गौतमी पाटील. गौतमी पाटील हे नाव सेलिब्रिटीपेक्षा पण कमी नाही. तिचे लाखोंचे चाहते आहेत. तिचे कार्यक्रम नेहमीच हाऊसफुल असतात. गौतमी पाटील तिच्या खास लावणी नृत्यामुळे आणि तिच्या मॉडर्न स्टाईलमुळे खूप लोकप्रिय आहे. विशेषतः ग्रामीण भागातील तरुणांमध्ये तिचा मोठा चाहता वर्ग आहे. गौतमीने देखील दहीहंडीच्या दिवशी कार्यक्रमांना हजेरी लावली होती. गौतमी पाटील मुंबईच्या बोरिवली येथील दहीहंडी उत्सवात सहभागी झाली होती. दहीहंडीच्या उत्सवात हजेरी लावून यावेळी देखील तिला पाहण्यासाठी सर्वच उत्सुक होते. कार्यक्रमात तिने नृत्य सादर करून सर्वांचं कौतुक मिळवलं. उत्सवाला हजेरी लावलेल्या प्रत्येकाने तिच्या नृत्याचा आनंद लुटला. तसेच तिने देखील हा उत्सव कार्यक्रम मनापासून एन्जॉय केला असं त्या ठिकाणी दिसून येत होतं. एका शोसाठी गौतमी पाटील पैसे घेते किती? गौतमी पाटीलबद्दल अजून काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्याला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. गौतमीबद्दल जाणून घेण्याची तशी सर्वांनाच उत्सुकता असते. फार गरिबातून लाखो चाहत्यांच्या गराड्यात स्वतःला पाहण्याच्या गौतमीचे नक्कीच तेवढी मेहनत घेतली आहे. त्यामुळे तिचा वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते नेहमीच उत्सुकता असतात. तसेच एका शोसाठी गौतमी पाटील पैसे घेते किती हा प्रश्न सुद्धा अनेकांना तिच्या चाहत्यांना पडलेला असतो. गौतमीला देखील हा प्रश्न कित्येक वेळा विचारण्यात आला आहे. गौतमी पाटील एका शोसाठी 3 ते 5 लाख रुपये पर्यंत घेत असते. एका शोसाठी गौतमी भक्कम रक्कम घेते. मीडिया रिपोर्टनुसार गौतमी पाटील एका शोसाठी सुमारे 3 ते 5 लाख रुपये घेत असते. तिचा आणि तिच्या टीमचा संपूर्ण महिन्याचा एकूण खर्च पाहता तिची कमाई ही मोठी आहे. एका महिन्यात तिच्या टीमचे कमाई 45 ते 50 लाख रुपये घरात जाते असं म्हटले जाते. तसंच तिचे सर्व कार्यक्रम हे हाऊसफुलच असतात. तसेच तिने आता मालिकेत पाहुणी कलाकार म्हणून काम केलं आहे. तसेच चित्रपटातही तिने पाऊल ठेवलं आहे. त्यामुळे शोसाठी घेत असलेल्या तिच्या मानधनात नक्कीच वाढ होत असेल असं मला वाटतं. महाराष्ट्रातील सर्वात जास्त मानधन घेणारी कलाकारांपैकी एक कलाकार म्हणजेच गौतमी पाटील आहे. तसेच स्थानिक ग्रुप्स आणि उत्सव कमिटी गौतमीला आपल्या कार्यक्रमात बोलवण्यासाठी मोठी रक्कम देत असतात, ज्यामुळे तिची फी आणखी वाढली असल्याची शक्यता आहे. त्यामुळेच ती महाराष्ट्रातील सर्वात जास्त मानधन घेणारी कलाकारांपैकी एक बनली आहे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की गौतमी पाटील किती घेत असते एका शोचे पैसे हे तुम्हाला सर्वांना जाणून घ्यायचं होतं. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते काही सर्व जाणून घेतलं आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, महाराष्ट्राची जी काही घडामोड असती, जी काही माहितीपूर्ण व्हिडिओ असतात ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की कमेंट करून सांगा.